हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chance. चान्सच्या मराठीत अर्थ संधी, वाव, अवसर, शक्यता, संभव, प्रारब्ध, धोका, जोखीम, योगायोग, आकस्मिक घटना घडणे, घडवून आणणे, योगायोगाने घडणे, न योजलेला किंवा सहज होत आहे. चान्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Give me one more chance, he begged. दुसरा वाक्य आहे, The operation has a fifty fifty chance of success. तिसरा वाक्य आहे, I met him by chance. चौथा वाक्य आहे, I haven't had a chance to thank him yet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.